म्हणजे सव्वा सात वाजलेले आहेत, त्यामुळे हॅलो, गुड मॉर्निंग. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहेत. मॉर्निंगची सगळी कामं आवरली आहेत, म्हणजे पाचशे कामं सगळी आवरलेली आहेत. आज आमोशा पण आहे, त्यामुळे मॉर्निंगला लवकर उठलेले आहे. पूर्ण घरात झाडू मारली, फरशी पुसून घेतली, अंगणाची साफसफाई, कुंड्यांना पाणी देणं, सगळी सगळी टोटली मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आंघोळ झालेली आहे आणि आता आलेली मी किचनमध्ये. आणि अगोदर मी ठेवला इकडे चहा यांच्यासाठी, म्हणजे यांचं पण आवरलेलं आहे. अगोदर त्यांना चहा देते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात. आणि इकडे हंडा पण मी रिकामा करून ठेवलेला आहे, पाणी भरून घ्यायचं आहे, पूजा करायची आहे. पण त्या अगोदर मी स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि इथं दोन तीन शेवग्याच्या शेंगा दिसत आहेत ना तुम्हाला, म्हणजे एक वेळा भाजी बनलेली आहे आणि जे बाकीच्या होत्या ते तशाच ठेवलेल्या आहेत. तर आज म्हणलं ही शेवग्याची आमटी बनवायची, शेंगदाणे पण संपलेले. तर दिनेश आला, म्हणजे दिनेश खेळायला गेलेला आहे, तो आल्यानंतर घेऊन येईल. तर तोपर्यंत मी भात लावते कुकरला आणि पाणी वगैरे भरून घेते, पूजेची तयारी करून घेते. म्हणजे आता वेट करत बसण्यापेक्षा बरं आहे की जितकी कामं आपल्या <laughs> होतात तितकी आवरून घ्यावी, कारण नंतर खूप गोंधळ होतो आणि ऊन ऊन पण खूप होत आहे ना, गरमी खूप होत आहे किचनमध्ये. त्यामुळे थोडंसं लवकर किचनची कामं आवरली, किचनपासून फ्री झाले ना ठीक वाटतं. तिकडे मी घेतलेले आहेत एक ते दीड ग्लास तांदूळ, दिवसभरासाठी इतका भात पुरेसा आहे. तर तांदूळ इकडे दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलं, म्हणजे कितीही धुवत आहे तर ते पाणी जे आहे ना गदळ निघत होतं. तर दोन तीन वेळा मी धुवून घेतलेलं आहे. आणि आता टाकूया यामध्ये पाणी. तर एक दीड ग्लास तांदूळ आहे तर त्या हिशोबाने मी तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकूया, भात बनत राहील. आणि चहा पण उकळलेला आहे, तर यांना दिलेला आहे, फक्त माझा नावचा चहा राहिलेला आहे, कारण मला हे तांदूळ वगैरे धुवून भात लावायचं होतं अगोदर, कारण मॉर्निंगला थोडंसं अमकटमक केलं ना नंतर खूप लेट होत आहे, म्हणून म्हणलं स्वयंपाकाला सुरुवात पटकन करायची. तर इकडं डिकाशन चहा बनलेला आहे माझ्यासाठी, यांच्यासाठी मी दुधाचाच बनवलेला होता, माझ्यासाठी मात्र इकडं डिकाशन चहा बनलेला आहे. तर कधी डिकाशन घेते, कधी दुधाचा घेते. आणि वरती बघू शकता पोटमाळ्यावरती जेही पेंट केलेले बकेटं होते ना ते मी वरती ठेवलेले आहेत, कारण इकडे तिकडे जास्त स्पेस नव्हता आणि तिकडच्या किचनमध्ये पण हे ते एक्स्ट्राचं खूप ठेवलेलं आहे मी. हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे सव्वा सात वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे. सगळ्यांना हॅपी संडे. तारीख आहे सत्तावीस एप्रिल आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहे आणि आज आमोशा पण आहे, त्यामुळे मॉर्निंगला सगळी साफसफाईची कामं झालेली आहेत, आंघोळ झालेली आहे. आणि इकडं कुकरला मी भात लावलेला आहे आणि आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनणार आहे. तर अगोदरही भाजी बनलेली आहे, त्यामुळे <laughs> इतक्या शेंगा राहिलेल्या आहेत, तर हीच भाजी बनवणार आहे आणि देवपूजाही करायची आहे. तर आज आसन वगैरे चेंज करणार आहे, कारण आज अमावस्या आहे. गुरुवारी पण असाच गोंधळ होता, कारण त्या दिवशी आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं होतं. पण अगोदर मी स्वयंपाक करून घेते, यांच्यासाठी पोहे वगैरे बनवून देते. म्हणजे सगळ्यांचं एक वेळा आवडलं की निवांत मी देवपूजा करते. म्हणजे धावपळ खूप होते ना, तिकडं इकडं दोन्हीकडे एक एक कामाचं व्यवस्थित होईना असं आहे. तर अगोदर मी पाणी भरून घेते आणि जेही थोडाफार पसारा झालेले ते मी उचलत आहे. म्हणजे जेही घासायचे भांडे ते मी टोपल्यात भरलेले आहेत आणि जे घासलेले भांडे ते रॅकला लावलेले आहेत. आणि हंडा पण मला घासून घ्यायचा आहे. परत छोटा हंडा जे देवापाशी मी ठेवते ना छोटा भरून, म्हणजे जेव्हा लाईट वगैरे राहत नाही त्यावेळेस मी ह्याच पाण्याने देवपूजा करत असते.
तरी दोन्ही हांडे मी भरून घेते आणि जे तांब्याचा हंडा ठेवले ते भरूनच आहे, म्हणून यावेळी ते काय मी रिकामं केलेलं नाही. फक्त स्टीलचा हंडा, हे जे दोन्ही छोटे हंडा मोठा हंडा हेच मी भरून घेतलेले आहे. तर अगोदर मी घासून घेतलेला आहे आणि मॉर्निंगला मी बोरवेल चालू केलेलं होतं, त्यामुळे वरच्या टाक्या भरूनच आहेत. म्हणजे अंगणाची साफसफाई करते, जेव्हा धुवून घेते ना त्यावेळेस बोरवेल चालू करते. बकेटानं एवढं एवढं पाणी घालणं तर आता उन्हाळा दिवस आहे, झाडांना पण पाणी पुरत नाही, म्हणून मी मॉर्निंगला चालू केलेलंच होतं. पण त्यावेळी आंघोळ झाली नव्हती म्हणून हांडेकुंडे भरलेले नव्हते. आता अगोदर मी हांडे सगळे घासून घेतलेले आहेत, कारण टाक्या आता ऑलरेडी भरलेल्याच होत्या, त्यामुळे पटकन हांडे भरून घ्यायचे होते मला. तर घासून घेतलेले, धुवून घेतलेलं आहे आणि मगच मी बोर्ड चालू करून इकडे भरून घेते. आणि स्वयंपाकामध्ये तर आता इकडे भात बनतच आहे, आज आमोशा पण आहे, तर म्हणलं नंतर मी खीर वगैरे बनवणार आहे, पण अगोदर जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनवणार आहे, कारण बाबांची आंघोळ पण लवकरच होते, जेवण करतात, मग नंतर खूप गोंधळ होतो. म्हणून आजकाल रुटीनमध्ये मी थोडासा बदलाव केलेला आहे. मी विचार केला की अगोदर मॉर्निंगला लवकर स्वयंपाक करायचा. एकतर किचनमध्ये गरमी पण खूप होत आहे, जितकं लवकर किचनपासून फ्री झालं तितकं ठीक वाटत आहे. आणि तसं तर जेवण पण लवकरच करतात, नंतर खूप धावपळ होत आहे माझी. तर अगोदर मी स्वयंपाक करून घेते आणि मगच मी देवपूजा करणार आहे. आणि तसं तर शेंगदाणे पण आणायचे आहेत, म्हणून तोपर्यंत मी कुकरला भात लावलेला. म्हणजे संग संग कामं केली ना तर थोडंसं फास्ट होतात आणि थोडंसं नियोजन करून ठेवलं ना की उद्या काय बनणार, तेव्हा पण आपली कामं फास्ट होतात. नाहीतरी आताच विचार करणं आताच करणं, आपण विचार करण्यामध्येच भरपूर वेळ घालवतो. तसं आहे. तर इकडे हंडा मी भरून ठेवलेला आहे, छोटा हंडा पण भरून ठेवलेला आहे. आणि एक वेळा दिनेशला फोन लावला तर दिनेश म्हणत आहे आणखीन यायला थोडासा टाईम आहे मम्मी, <laughs> तर आता असाच वेट करण्यापेक्षा म्हणलं देवपूजा करून घ्यावी. तर इकडे देव सगळे उचलून मी किचन काउंटरवर ठेवते आणि फुलंही घेऊन यायचे आहेत. म्हणजे मॉर्निंगला ना खूप कामं होऊन जातात, ते काम हे काम, मॉर्निंगची धावपळ, सगळ्यांना आवरून पाठवून द्यायचं, चहा पाणी हे ते खूप सारं तामझाम असतं. तर थोडंसं लवकर उठलं ना सगळी कामं आपली सुरळीत होतात. उठायला लेट झाला की मग एकही काम व्यवस्थित होत नाही. तसंच आहे सणावारा दिवशी, ज्या दिवशी सणवार आहे, व्रत केले आहे, त्या दिवशी तरी आपली एक्स्ट्राची कामं होऊन जातात. रोजची तर असतात, पण त्यामध्ये साफसफाईची कामं ही मी मॉर्निंगलाच करत असते. दररोज कसं आहे, कसा वेळ भेटत गेला तशी कामं आवरते. पण सणावारा दिवशी जसा आज आमोशा आहे तर मॉर्निंगला लवकर उठून मी पूर्ण घरात झाडू मारली, फरशी पुसून घेतली, ही सगळी कामं झाल्यानंतर म्हणजे म्हणजे सणादिवशी थोडंसं स्पेशल असतं आणि एक्स्ट्राची कामं पण खूप सारी होऊन जातात. तर देव सगळे उचलून किचन काउंटर ठेवलेले आहेत, तोपर्यंत आमचे राजकुमार आलेले आहेत आणि दूध पण आलेलं आहे. तर दिनेशला म्हणजे दूध गरम करून देते, पण दूध प्यायचं नाही आहे. इकडं ड्रायफ्रूट खायला घेतलेला आहे, म्हणजे काजू बदाम मनुके हे सगळं मी ठेवलेलं आहे. आणि मी हाताने दिलं तर खायला घेत नाही दिनेश, पण मी काय करते सगळ्या वस्तू समोर ठेवते, म्हणजे ते <laughs> स्वतःहून घेतात आणि खातात, म्हणजे वेगळं खा म्हणण्याची गरज नाही आहे किंवा आपल्याला वेगळं देण्याची गरज आहे. तिकडे दूध पण मी गाळून घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत इकडे भात पण बनलेला आहे. दिनेशला तेच म्हणलं की शेंगदाणे घेऊन येते वेळेस, पण आणलेला नाही आहे, आता जाऊन घेऊन येईल, तोपर्यंत मी सुशेला बनवून घेते. म्हणजे दिनेशचं आणि यांचं दोघांचं नाश्ता होईल. आणि बाबा आता सुशेला वगैरे आता ते खाणार नाही, त्यांना जे दररोजचा स्वयंपाक असतो भाकर भाजी सपक वरण परत भात वगैरे हेच त्यांचं जेवण होतं, ते पण मला संग संग करायचं आहे. पण आता थोडासा गोंधळ झाला. काय झालं ना, मी अगोदर देवपूजा करत होते, कारण दिनेश यायला मला वाटलं थोडासा लेट आहे. म्हणजे जेव्हा मी फोन केला होता तेव्हा म्हणत होता की आणखीन खेळत आहोत आम्ही, यायला थोडा वेळ लागेल, तर मला देवपूजा करायची. पण दिनेश आला तितक्यामध्ये आणि म्हणत आहे भूक लागलेली आहे, म्हणजे आता खेळून आलेला आहे तर भूक लागलेली आहे त्याला. तर म्हणलं अगोदर सुशेला बनवायचा, म्हणजे एकही कामाचं आज व्यवस्थित झालेलं नाही आहे, फक्त भात बनला. आणि इकडे मला शेवग्याची आमटी बनवायची होती, तर शेंगदाणे नाही म्हणून मी थांबलेली आहे. खोबरं घेतलेलं आहे, फक्त शेंगदाण्यासाठी मी थांबलेली होते.
तोपर्यंत मी देवपूजा करत होते, पण एकही काम माझं व्यवस्थित झालेलं नाही आहे, थोडासा गोंधळ झाला. तर असं अगोदर मी इकडं सुशेला बनवते. तर त्यासाठी मी इकडे दोन कांदे घेतलेले आहेत, पाचोळा काढून घेतला आणि इकडं मिरच्या पण मी देठ काढून घेतलेल्या आहेत. अगोदर मी सगळं चिरून घेते, म्हणजे सुशेलाची तयारी करते. तोपर्यंत दूध पण गरम झालेलं आहे. आणि इकडं शेवग्याची आमटी आता नंतर बनवणार आहे. दिनेशला मला अगोदर शेंगदाणे आणून दे, पण नाही म्हणत आहे की नंतर आणणार आहे, भूक लागलेली आहे. तर ठीक आहे, मला अगोदर मी सुशेला बनवते, मला असाच थोडासा लेट होणार आहे. म्हणजे मॉर्निंगला लवकर तुम्ही सगळी कामं आवरली, विचार केला की सगळी कामं लवकर आवरायची आणि जीही पेंडिंग कामं आहेत ते आवरायचे दिवसभरात, पण काही झालं नाही, थोडासा लेट झालाच मला. तर इकडं मी कांदा चिरून घेतलेला आहे, परत हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि इकडं मुरमुरे पण आणून ठेवलेले आहेत. म्हणजे तिकडच्या रूममध्ये मी ठेवलेले होते, तर दिनेश घेऊन आलेला आहे. तर मुरमुरे भिजवून घ्यायचे आहेत. परत देव उचलून मी किचन काउंटर ठेवले. तर मॉर्निंगला असा गोंधळ होतोच होतो. तिकडे टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची कांदा सगळी तयारी झालेली आहे. परत इकडे आता मुरमुरे मी भिजवून घेते. तर एक पॉकेट आणले एक किलोचं आणि एक अर्धा किलोचं आणलेलं आहे. तर यामधले मी थोडेसे जे मुरमुरे राहिले होते तितकेच घेतले, म्हणजे दोघांसाठीच इकडे नाश्ता बनत आहे. कारण बाबा तरी सुशेला खाणार नाही, त्यांच्यासाठी जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनणार आहे आणि मी देवपूजा झाल्याशिवाय काही खाणार नाही, तोपर्यंत हे गार होणार आहे, म्हणून फक्त दोघांसाठीच मी इकडे बनवत आहे. तर मुरमुरे घेतलेले आहेत आणि पाणी टाकले खूप सारं. मुरमुरे व्यवस्थित भिजवून घेतले आणि पाणी पिळून पिळून गच्च काढायचं आहे. आणि तसं तर आज रविवार आहे, सगळ्यांच्या घरामध्ये काहीतरी स्पेशल नाश्ता बनतच असेल, म्हणजे जसं इडली, आपे, डोसा असा नाश्ता बनतो, कारण आज सगळेजण घरी असतात. दररोज कसं खूप गोंधळ असतो, सगळ्यांना जायचं असतं वेळेत आणि त्यांना टिफिन करणं यामध्येच वेळ जातो आणि वेगळं काही बनवण्यात येतच नाही आहे. पण रविवारी मात्र आपण निवांत निवांत दिवसभर मॉर्निंगला वेगळा ब्रेकफास्ट, दुपारी वेगळं जेवण, परत रात्री हे रविवारी चालत असतं. तर इकडं मी मुरमुरे सगळे पाण्यात गच पिळून इकडे घेतलेले आहेत, ताटलीमध्ये काढून घेतले आणि दूध पण गरम झालेले आहे. तर खिडकी ठेवलेले आहे दुधाचं पातेलं उचलून आणि इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती. मी कढईमध्ये घेऊयात तेल. तर हे तेल जे आहे ना, म्हणजे चकली वगैरे मी बनवलेली होती तर तेच तळलेलं तेल राहिलेलं आहे. तर दोन चमचे तेल घेतलेले आहे कढईमध्ये आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट होतं तर ते टाकलेलं आहे. म्हणजे शेंगदाणे भाजून वाटून ठेवलेलं होतं मी, कारण साबू शेंगदाणे टाकले तर सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी वाटलेलं टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मुरमुऱ्यामध्ये आणि छान मिक्स करून घेतलं. तोपर्यंत तेल पण गरम झालेले आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडलं की यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची मी संग संग टाकलेले आहे. परतून घेऊया, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये हळदी पावडर, परत इकडं टोमॅटो वगैरे मी सगळं चिरून ठेवलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकूया, म्हणजे चव खूप छान येते. सुशेला किंवा पोहे काही बनवत असला तर थोडीशी साखर टाकायची, खूप छान टेस्टी बनतात. तिकडं साखर टाकलेली आहे. आता टाकूया हळदी पावडर आणि मसाला डब्यामधले सगळे मसाले संपलेत आणि मी काढलेले पण नाही आहेत, कारण मसाला डबा मला क्लीन करायचा होता. त्यामुळे म्हणलं हे पण आता जी लाल मिरची पावडर वगैरे आहे ते पण एका वेगळ्या वाटीत काढून पूर्ण रिकामं करून घेते आणि अगोदर मी क्लीन करून घेणार आहे, कारण किचनमधले थोडेसे डबे खराब झालेलेच आहे. जसं साखर आहे, चहा पावडर आहे, मसाला डबा आहे, परत तेलाची कॅटली वगैरे सगळे मला क्लीन करायचे. तर दुपारच्या वेळेत ते पण कामं मी आवरणार आहे आज. तर इकडं हळदी पावडर टाकली, नंतर मी टोमॅटो टाकलं, परतून घेतलेला आहे. आता इकडे फोडणी तयार झालेली आहे, तर भिजवलेले मुरमुरे टाकलेले आहेत, छान परतून घेऊया आणि थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवते. तर बघू शकता सुशेला खूप झटपट बनतो, जास्त वेळ लागत नाही सुशेला बनवण्यासाठी. सुशेला असो किंवा पोहे, असा नाश्ता खूप झटपट बनतो कमी वेळामध्ये आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतो. जसं पाहुणे वगैरे आलेले आहेत त्यावेळेत ना घाई गडबड खूप असते, तेव्हा आपण सुशेला किंवा पोहा असा नाश्ता बनवू शकतो. तर एक वेळा मी परतून घेतलं, कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. आणखीन थोडंसं मी परतून घेतलेलं आहे आणि सुशेला बनून तयार झालेला आहे. तर विनेशला म्हटलं खाऊन घे तोपर्यंत मी आता देवपूजा करून घेते आणि न मगच मी इकडं आमटीची तयारी करणार आहे. तर इकडं अगोदर मी देवारा स्वच्छ पुसून घेतलेला आहे, रांगोळी वगैरे सगळी काढून घेतलेली आहे आणि पुसून घेतलं. आणि आता देवांनाही स्नान घालूया. आणि देवपूजा झाली ना खरंच छान वाटतं, मन प्रसन्नही वाटतं आणि काम करायलाही छान वाटतं. मॉर्निंगला लवकर देवपूजा झाली, दीप प्रज्वलित केला, धूप लावली ना खरंच खूप छान फ्रेश मनाला एक वेगळी शांतता भेटते. असं वाटतं की आपण घरात नाही मंदिरात आहोत, इतकं छान वाटतं आणि काम करायला मन लागतं. पण कधी कधी लेट पण होतो मला, कारण जे अगोदर करायची काम आहे, जे म्हणजे आता जाणार आहेत मुलं, शाळेत जाणार आहेत, कॉलेजला जाणार आहेत, तर अगोदर त्यांचं आवरून द्यायचं असं, त्यामध्येच थोडासा मला लेट होतो कधी कधी. पण आज मी थोडंसं लवकरच केलेलं आहे. इकडं नाश्ता पण बनलेला आहे आणि आता देवांना स्नान घालते. तर देवारा तर मी पुसून घेतलेला आहे. आता इकडं विठ्ठल रुक्मिणी आणि महादेवाची पिंडी, नंदी भगवान यांना अगोदर स्नान घातलेलं आहे आणि आता देवांना स्नान घालूया. देवपाट्यावर मी ठेवलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसून घेऊया, मगच मी इकडं देवाऱ्यामध्ये विराजमान करणार आहे. म्हणजे जे पितळ तांब्याचे देवाच्या मूर्त्या असतात ना, त्यांचा कलर चेंज होतो. तर जसं देवांना स्नान घातलं आपण पाण्यानंतर पाण्याचे डाग पडतात, मग मी कॉटनच्या कपड्यांना पुसते म्हणून एक चार आठ दिवस तरी चमक बनवून राहते. तर इकडे कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसलेलं आहे आणि देवपाट्यावर विराजमान केलं. मोठ्या मोठ्या मागच्या साईडला छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला ठेवलेल्या आहेत आणि इकडं अन्नपूर्णा मी तांदळात ठेवलेली आहे, परत कासव भगवान पण मी तांदळातच ठेवलेले आहेत. तर देवाची मांडणी झालेली आहे. आता हळदी कुंकू चंदन वाहून घेऊया आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, महादेवाची पिंडी, नंदी भगवान यांना पण मी <laughs> देवाऱ्यात विराजमान केलेला आहे. मोत्याची माळ घातलेली आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आता फुलं घेऊन आलेली आहेत, थोडीफार फुलं मी मार्केटहून आणायला लावलेली आहेत, कारण अगोदर ना एक जास्वंदी दासाची अशी दोन झाडं होती, पण आता ती परवा पेंट करते वेळेस ती झाडं पण आता तोडलेली आहेत, त्यामुळे फुलं <laughs> म्हणजे लाल फुल भेटतच नाही आहे, फक्त स्वासीची फुलं असतात. त्यामुळे थोडीफार मी मार्केटहून आणायला लावली. गुलाब गुलाबाची आहे, त्यामध्ये शेवंतीची फुलं आहेत. तर देवांना फुलं वाहिली, थोडीशी कलरफुल फुलं असली ना छान वाटतं. आणि आता रांगोळी काढून घेऊ, दीप प्रज्वलित केलेला आहे. तर झालेली आहे रोजची देवपूजा. धूप वाळून घेते, घंटी वाजवून घेते, देवाची मनोभावे दर्शन करून घेऊ आणि आता तुळशीपूजनही करून घेते. देवासमोर मी नैवेद्य म्हणून अगोदर साखर ठेवते, पण नंतर जेही नैवेद्य बनतो ते नैवेद्य मी दाखवत असते. असं म्हणतात पूजा झाल्यानंतर समोर दूध साखर किंवा फक्त साखर दही साखर ठेवू शकता. तर इकडं घंटी वाजवली, देवाचे दर्शन करून घेतलेले आहेत आणि इकडं तुळशीसाठी पाणी घेतलेले, गंध घेतलेले, फुलं धूप सगळं घेतलेलं आहे मी. तर अगोदर पूजा करून येते आणि मग देवासमोर साखर ठेवून मी दर्शन करून घेते. तर झालेली आहे पूजा. इकडं साखर पण ठेवली, देवाचे दर्शन करून घेतलेले आहे. तर हीच आहे आजची देवपूजा आणि तुळशीपूजन पण झालेलं आहे. पण इथं फरशीवर थोडंसं पेंट पडलेलं आहे सगळीकडे, ते निघत नाही, त्यामुळे थोडंसं.